नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे PM Surya Ghar मोफत वीज योजना या अंतर्गत तुम्हाला घरावर सोलर प्लॅन लावून मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला 40% अनुदानावर ही योजना राबवण्यात येत आहे. तर यासाठी किती किलो वॅटसाठी किती खर्च येणार आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची A to Z माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC महासेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी डायरेक्टली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. यावर आल्यानंतर सर्वात आधी आपण सबसिडी क्रायटेरिया बघूया. तर सबसिडी क्रायटेरिया पाहण्यासाठी तुम्हाला या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे हा चार्ट पाहायला मिळेल. तर हा चार्ट आपण सविस्तरपणे पाहून घेऊया. तर यामध्ये किती किलो वॅटसाठी किती सबसिडी मिळणार आहे याची A to Z माहिती दिलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला 30,000 रुपये जर तुमचं 1 ते 2 किलो वॅटचं जर असेल बजेट तर तुम्हाला 30,000 रुपये ही सबसिडी मिळणार आहे. इथे चार्टमध्ये तुम्ही बघू शकता, जर तुमचं युनिट 0 ते 150च्या दरम्यान जर येत असेल तर तुम्हाला 1 ते 2 किलो वॅटची गरज आहे. जर तुमचं त्यासाठी तुम्हाला सबसिडी मिळणार आहे 30 ते 60,000 रुपयाच्या आसपास तुम्हाला ही सबसिडी मिळणार आहे. त्यानंतर जर तुमचं युनिट 150च्या वरती आणि 300च्या कमी असेल तर तुम्हाला 2 ते 3 किलो वॅटची गरज पडणार आहे. त्यासाठी तुम्हाला सबसिडी मिळणार आहे 60,000 रुपये ते 78,000 रुपयापर्यंत. त्यानंतर जर तुमचं 300 युनिटपेक्षा जर जास्त बिल जात असेल तर त्यासाठी तुम्हाला 3 किलो वॅटची तुम्हाला हे घ्यायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला सबसिडी मिळणार आहे 78,000 रुपये. तर अशा प्रकारे तुम्हाला हा चार्ट आहे. तर आपण आता अर्ज कसा करायचा हे पाहणार आहे. तर इथे अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे लिंक दिली आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली पुन्हा या पोर्टलवर येऊ शकता. या पोर्टलवर आल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय फॉर rooftop सोलर यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे अप्लाय फॉर rooftop सोलर यावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फॉर्म पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला अप्लाय करण्यासाठी या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर सर्वात आधी तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला इथे लॉग इन करावं लागेल. तर मी इथे रजिस्ट्रेशन करणार आहे. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचं स्टेट जे पण असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे पण विद्युत वापरत असाल, जे पण कंपनीची विद्युत वापरत असाल ती कंपनी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. तर जे टाटा पॉवर प्लांट असेल तुमच्याकडे येतं किंवा महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड असेल तर माझ्याकडे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड असल्यामुळे इथे Maharashtra state electricity board select करणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कन्झ्युमर नंबर, तर कन्झ्युमर नंबर तुमच्या बिलावर तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा तुम्हाला कन्झ्युमर नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे कन्झ्युमर नंबर हा टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा कन्झ्युमर नंबर टाकून घ्यायचा आहे. कन्झ्युमर नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचा आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर लिंक थोडी स्लो चालत असते, त्यामुळे अर्ज करताना थोडा तुम्ही रात्रीच्या वेळेला हा अर्ज करा. त्यानंतर तुम्ही कन्झ्युमर नंबर टाकल्यानंतर तुमचे जे आपण कॅन्डिडेटचं जे रजिस्ट्रेशन असेल त्याचे नाव इथे, अप्लिकंटचं नाव इथे तुम्हाला शो होईल. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर हा मोबाईल तुम्हाला तुम्ही जो बिलामध्ये आहे तोच दिला पाहिजे असं काही नाही, तुम्ही नवीनसुद्धा देऊ शकता, लक्षात द्या. पण त्यावर OTP येणार आहे, त्यासाठी मोबाईल हा चालू असायला हवा. त्यानंतर सेंड OTP करून घ्यायचा आहे. सेंड OTP केल्यानंतर थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ग्रीनमध्ये आलेलं पाहिजे, तुमचा OTP send झालेला आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो पण आपण वरती मोबाईल दिलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे OTP टाकून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला हा OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर ईमेल ID जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकता, पण मॅन्डेटरी नाही आहे. तर मी हा ईमेल ID सोडून देत आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तर मी इथे हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर are you sure submitted हा ऑप्शन पाहायला मिळेल, तिथे ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे अशा तुम्हाला इथे मेसेज शो होईल. तर इथे आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालं आहे. त्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. मी इथे लॉग इन करून घेत आहे. तर लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे. तर आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी लॉग इन या पेजवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या पेजवर क्लिक केल्यानंतर जो नंबर आपण रजिस्ट्रेशनसाठी वापरला होता तोच मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घेत आहे. तर हा कॅप्चा तुम्हाला जसा का तसा फिल करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर चुकायला नको. त्यानंतर तुम्हाला सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो पण मोबाईल नंबर आपण वरती दिलेला होता त्यावर एक OTP येईल. जर तुम्ही ईमेल ID दिला असेल तर ईमेल IDसुद्धा तुम्हाला OTP पाहायला मिळेल. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहणे, ही टर्म अँड कंडिशन पूर्णतः वाचून घ्यायची आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. मी इथे प्रोसीडवर क्लिक केलेलं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं सर्व डिटेल्स ही पाहायला मिळेल. जर तुम्हाला काही याच्यामध्ये इंटरफेअर करायचे असेल तुम्ही तुमचं व्हिलेज वगैरे ॲड्रेस वगैरे थोडाफार अपडेट करू शकता. तर मी इथे माझी कॅटेगरी आहे, जी कास्ट कॅटेगरी आहे ती निवडून घेत आहे. त्यानंतर जर तुम्हाला ॲड्रेसमध्ये काही चेंजेस करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर जिथून तुम्ही डिस्ट्रीब्युटर लाईन जे सब डिव्हिजन असेल ते सब डिव्हिजन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर माझं सब डिव्हिजन काटोल असल्यामुळे मी इथे काटोल सिलेक्ट करून घेत आहे. तुमचं जे पण सब डिव्हिजन असेल त्यानंतर तुमचं जे पण सब डिव्हिजन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सर्वात आधी डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर तुमचं सब डिव्हिजनचा कोड जो आहे तो ॲटोमॅटिकली इथे आलेला आहे. तर तोच कोड तुमच्या तुमच्या बिलावर सुद्धा पाहायला मिळेल. तोच आहे की नाही तो व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचा जो कोड आहे तो पाहायला मिळेल. त्यानंतर तुमची रेसिडेंटल आहे किंवा आणखी काही इतर रस्ता आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. जर एडिटमध्ये जाऊन तुम्ही ईमेल ID जर टाकायचं असेल तर ईमेल ID टाकू शकता. तुम्ही इथे रेसिडेंटल असल्यामुळे रेसिडेंटल सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे कॅल्क्युलेटरवर क्लिक करून तुम्ही इथे कॅल्क्युलेटसुद्धा करू शकता. त्यानंतर मी इथे कॅल्क्युलेटसाठी आपलं महाराष्ट्र स्टेट असल्यामुळे महाराष्ट्र, त्यानंतर रेसिडेंटल असल्यामुळे इथे मी रेसिडेंटल जर तुमच्या त्यानंतर तुमच्याकडे जे पण बिल असेल महिन्याचं ते तुम्हाला इथे टाकायचं. तर माझ्याकडे 500 रुपये येत असते, मी 700 रुपये इथे टाकलेला आहे. त्यानंतर कॅल्क्युलेट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती किलोवॅटची तुम्हाला वीज लागणार आहे इथे तुम्हाला दाखवत आहे. तर ही एवढे किलोवॅट तुम्हाला 1 किलोवॅटची तुम्ही घेतलं तरी तुमचं जे प्लांट आहे ते व्यवस्थितरित्या चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे फायनान्शियल सर्व्हिस जे काही आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. इथे तुम्हाला सर्व दाखवण्यात येईल की तुमचं किती रुपयाची बचत होणार आहे, त्यानंतर तुम्हाला किती एरियाचा प्लांट घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला किती जर तुम्हाला किस्त वाईज जर करायचं असेल तर ते सुद्धा इथे दाखवण्यात येत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे किती किलोवॅटची तर आपण कॅल्क्युलेट केला इथे 1 किलोवॅट, तर 1 किलोवॅट इथे टाकून घ्यायचा आहे. 1 किलोवॅट टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन तुम्हाला इथे सोडून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन सिलेक्ट करायचं, जर तुम्ही इथे लोकेशन तुमचं दाखवत नसेल तर डायरेक्टली तुम्ही तुमच्या गावाचे नावसुद्धा सिलेक्ट करू शकता. जर तुमच्या गावाचं नाव जर येत नसेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूचे जे पण सिटी असेल त्या सिटीचं नाव इथे सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर तुम्ही इथे असं बघू शकता की तुम्हाला इथे तुमच्या गावाचं नाव शो होईल. त्यानंतर तुम्हाला हा जो कर्सल आहे हा कर्सल तिथे ड्रॉपडाऊन करत नाही आहे. तर इथे तुम्हाला कर्सल करण्यासाठी इथे जिथे पण तुमचा जो कर्सल असेल तो कर्सल इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे बघू शकता, आता मी इथे माझं हे गाव आहे खैरगाव, त्या खैरगाव रोड सिलेक्ट केल्यानंतर तुमचा लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं लोकेशन हे व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे बिल अपलोड करायचं आहे, स्कॅनिंग करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोडसुद्धा करू शकता. तुम्ही डाउनलोड करण्यासाठी महावितरणच्या साईटवर जाऊन तुम्हाला हे डाउनलोडसुद्धा करता येईल. जर तुम्हाला करता येत नसेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट्स करा, त्यावर सुद्धा मी नक्की व्हिडिओ बनवेल. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे स्कॅनिंग करून मी इथे अपलोड करून घेत आहे. तर इथे जिथे पण असेल तिथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तुम्ही इथे या जागी तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर जिथे पण तुमची फाईल आहे ती फाईल सिलेक्ट करायची आहे आणि अपलोड फाईलवर क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. अपलोड सक्सेसफुली अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज शो झालेला पाहिजे. लक्षात द्या, PDF किंवा JPGमध्ये तुम्हाला 500 KBच्या आत तुम्हाला ही फाईल अपलोड करायची आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. मी इथे सेव्ह करून घेत आहे. तर इथे सेव्ह केल्यानंतर तुम्ही पूर्णतः तुमचा फॉर्म ह्या व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. फॉर्म व्यवस्थितरित्या जर असेल तर तुम्हाला पुन्हा तुमचं लोकेशन वगैरे व्यवस्थित असेल तर एकदा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर तुमचं फायनल सबमिट यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे फायनल सबमिटवर क्लिक करून घेताय. तुम्ही इथे व्ह्यू करून बघू शकता तुमची जर जे बिल आहे आपण अपलोड केलेलं आहे ते व्यवस्थितरित्या आहे किंवा नाही, एकदा तुम्ही इथे बघू शकता. जर तुमचं बिल शो होत नसेल तर तुम्हाला पुन्हा ती फाईल इथे अपलोड करायची आहे. तुम्ही इथे पुन्हा ती फाईल तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. जर तुमची बिल इथे शो होत नसेल तर आपण पुन्हा इथे फाईल ही अपलोड करून घेऊया. त्यानंतर फायनल सबमिट यावर क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर आपली आता फॉर्म झालेला आहे. तर तरी पण पुन्हा आपला पूर्ण फॉर्म झालेला नाही, तर तुम्हाला एडिट करायचं तर तुम्ही इथे एडिट करू शकता यावर क्लिक करून. तर आता आपल्याला बँकिंग डिटेल द्यायची आहे. तर बँकिंग डिटेल्ससाठी तुम्हाला इथे बँकिंग डिटेल्स तुम्हाला देण्याकरता वरती इथे क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला बँकिंग डिटेल्सचा हा ऑप्शन दिलेला आहे. तर गो टू बँक डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे गो टू बँक डिटेल्स यावर क्लिक करणार आहे. जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. तर मी इथे गो टू बँक डिटेल्स यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमची डिटेल्स ही भरून घ्यायची आहे. तुम्ही इथे डिटेल्स भरून घेत आहे. डिटेल्स भरल्यानंतर इथे तुम्हाला तुमची जी पण बँक असेल ती बँक आधी सिलेक्ट करायची, जिथे तुम्हाला सबसिडी जमा करायची आहे. तुम्हाला बँक ऑफ इंडियामध्ये सबसिडी जमा करायची असल्यामुळे इथे बँक ऑफ इंडिया टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे IFSC code टाकून घ्यायचा आहे. बँकचा जो पण बँकचा IFSC code असेल तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. बँकिंग डिटेल्स चुकवायची नाही आहे. त्यानंतर तुमच्या जसं पासबुकवर नाव असेल तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी इथे माझं पासबुकवर जसं नाव आहे तेच टाकून घेत आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आहे. फॉर्म थोडा सावकाश भरायचा आहे, पण स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर एकदा नाव तुमचं चेक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. जो पण अकाउंट नंबर असेल तो तुम्ही इथे अकाउंट नंबर हा टाकून घेत आहे. अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या टाका. अकाउंट नंबर जर चुकवला तर तुमची सबसिडी ही वेगळ्याच कोणाच्या तरी अकाउंटला जमा होईल, लक्षात असू द्या. त्यामुळे अकाउंट नंबर हा व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे अकाउंट नंबर हा टाकून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर हा टाकून घ्यायचा आहे आणि अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या चेक करूनच टाकायचा आहे, कारण डबल कॉलम दिलेला नाही आहे इथे अकाउंट नंबर टाकण्याकरता, त्यासाठी चेक करून घ्यायचा आहे. चेक केल्यानंतर तुमचं इथे बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर मी इथे माझं बँक पासबुक आहे ते चेक अपलोड करून घेत आहे. तर जिथे पण तुमचं बँक पासबुक असेल ते बँक पासबुक तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर जिथे पण तुमचं पासबुक असेल ते पासबुक अशा प्रकारे इथे सिलेक्ट करून त्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं. तिथे तुम्ही रिमार्क हा ओके वगैरे टाकू शकता. त्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं. सबमिट या बटन क्लिक करून do you show, तर इथे तुम्हाला ओके करायचं आहे. Do you want to submit, तर इथे ओके करायचं आहे. मी इथे ओके करून घेत आहे. ओके केल्यानंतर थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे, कॅन्सल वगैरे करायचं नाही, कारण हे साईट थोडी स्लो चालत असल्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला एरर थोडा पाहायला मिळू शकतो. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचा अर्ज हा व्यवस्थितरित्या सबमिट झालेला आहे. सबमिट झाल्यानंतर ही प्रिंट घेण्याकरता तुम्हाला इथे अप्लिकेशन एक्नॉलेजमेंट यावर क्लिक करून तुम्हाला इथे प्रिंट घेऊन घ्यायची आहे. तर इथे यावर क्लिक करून तुम्ही इथे प्रिंट घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर माझ्या ह्याच्यामध्ये प्रिंट घेताना थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर अशा प्रकारचा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येईल तर तुम्हाला पुन्हा तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे प्रिंट एक्नॉलेजमेंट यावर क्लिक करून तुमची प्रिंट ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट घ्यायची आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.